शेतकऱ्यांनो लक्ष द्या! शासकीय योजनांचा लाभ घेताना ही चूक कराल तर ID होईल ब्लॉक आणि पैसेही वसूल होणार. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. आणि शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण घेऊन आलेलो आहे. त्यामुळे तुम्हाला विनंती करतो की हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. अर्ध्यावरती हा व्हिडिओ सोडून गेलात तर ही अपूर्ण माहिती नक्कीच तुम्हाला नुकसान देऊन जाणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहायचे असतील तर आत्ताच आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांना विविध योजनांच्या अनुदान लाभासाठी फार्मर ID काढणे बंधनकारक आहे. मात्र योजनेसाठी अर्ज करताना चुकीची किंवा खोटी कागदपत्रे सादर करण्यानंतर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. आता शेतकऱ्यांचा आधार क्रमांक आणि फार्मर IDचा 5 वर्षासाठी ब्लॉक केला जाणार आहे. विशेष म्हणजे चुकीच्या कागदपत्रांच्या आधारे मिळालेला लाभ वसूल केला जाणार आहे. व राज्यातील कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून शासनाच्या विविध योजनांचा जलद गतीने परिणामकारकरित्या शेतकऱ्यांना लाभ देणे सुलभ व्हावे याकरिता केंद्र शासनाची ॲग्रीस्टॅक योजना राबवण्यात येत आहे. ॲग्रीस्टॅक प्रकल्पात प्रत्येक सातबाराधारक शेतकऱ्याला युनिक फार्मर ID देण्यात येणार आहे. शेतकरी ओळख क्रमांक तयार करण्यासाठी कॅम्पमध्ये शेतकऱ्यांचा आधार क्रमांक त्यांच्या खाते उताराला जोडण्यात येणार आहे. त्यासाठी शेतकऱ्यांचा मोबाईल क्रमांक आधारशी संलग्न करणे आवश्यक आहे. आवश्यक कागदपत्रे. मित्रांनो, फार्मर IDसाठी नोंदणी करताना आधार कार्ड लिंक केलेला मोबाईल नंबर, सातबारा उतारा किंवा 8 अ खाते उतारा, bank passbook, passport size photo, जात प्रमाणपत्र ही कागदपत्रे आवश्यक आहे. फार्मर IDसाठी mhfr.agristack.go.in या महा ई सेवा केंद्र, तलाठी कार्यालयात, कृषी सहाय्यक कार्यालय या ठिकाणी नोंदणी केली जाऊ शकते. लाभही वसूल करणार. मित्रांनो, चुकीच्या कागदपत्रांच्या आधारे मिळालेला लाभ शासनाकडे परत वसूल केला जाईल. ज्या घटकासाठी शेतकऱ्याला अनुदानाचा लाभ मिळेल त्या घटकाचा वापर किमान 3 वर्षे करणे आवश्यक आहे. खोटी माहिती दिल्यास 5 वर्ष ID block केली जाईल. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात शेतकऱ्यांसाठी विविध योजनांचे अनुदान आणि लाभा मिळवण्यासाठी फार्मर ID काढणे आता अनिवार्य करण्यात आले आहे. मात्र या योजनेसाठी अर्ज करताना चुकीची किंवा खोटी कागदपत्रे सादर करणाऱ्या शेतकऱ्यांवर राज्य सरकारने कठोर कारवाई करण्याची घोषणा केली आहे. शेतकऱ्यांचा आधार क्रमांक आणि फार्मर ID 5 वर्षासाठी ब्लॉक केला जाईल. म्हणजेच पुढील 5 वर्ष त्यांना कृषी विभागाच्या कोणत्याही योजनेचा लाभ मिळणार नाही. महाडीबीटीवर योजनांसाठी लॉटरी पद्धत बंद. पूर्वी महाडीबीटीवर दाखल होणाऱ्या विविध शासकीय योजनांसाठी अर्जाची लॉटरी पद्धतीने निवड केली जात होती. मात्र आता ही लॉटरी पद्धत बंद करण्यात आली आहे. प्रथम येणाऱ्या प्रथम प्राधान्य या आधारावर लाभार्थ्यांची निवड केली जात आहे. त्यामुळे योजना सुरू होताच तात्काळ अर्ज करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता या फार्मर IDचा उपयोग शेतकऱ्यांना त्यांच्या शासकीय योजनांसाठी केला जाणार आहे. आणि जर कोणताही गैरप्रकार या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी केला तर त्याला सरळ सरळ 5 वर्ष या योजनेचा लाभ बंद ठेवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अपेक्षा करतो माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा. धन्यवाद.